साखरवाडी विडणी राजाळेमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बीएसएफ व स्थानिक पोलिसांचं पथसंचलन. आगामी लोकसभेची आचारसंहिता सुरू झालेली या काळामध्ये कायदा सुव्यवस्था चोख राखण्यासाठी व निवडणुका निरपेक्ष व निर्भय वातावरणात होण्यासाठी केंद्रीय राखीव तुकड्यांसोबत फलटण ग्रामीण पोलिसांनी मोठ्या जी लोकसंख्या असलेल्या साखरवाडी विडणी राजळे या गावामध्ये सशस्त्र पथसंचलन केले. सदरवेळी पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, पोलीस उपनिरीक्षक पाटील गोपाळ बदाणे तसेच केंद्रीय राखीव तुकडी बीएसएफचे पोलीस निरीक्षक थंडर बोल्ट PSI Dattatray Dattaram, केंद्रीय राखीव दलाचे 70 जवान व स्थानिक पोलीस स्टेशनचे 30 पोलीस कर्मचारी व 30 होमगार्ड हजर होते. सदरचं पथसंचलन माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. प्रतिनिधी शिवाजी भोसलेसह AVB Majha, Satara.